बेस्ट जी लाल डबा आपण बोलतो तो, त्याबद्दल गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत. बेस्टचा जो इतिहास आहे तो सांगण्यात आलेला आहे. त्यांचे जे जुन्या तिकीट्स ठेवलेले आहेत, त्यांचे बिल बॅच ठेवलेले आहेत जे कंडक्टर आणि ड्रायव्हर लावायचे. तिकिटिंग जी प्रोसिजर होती त्याचं जी मशीन लागायची ती दिलेली आहे. कंडक्टरचा जो तिकीट काढायचे त्याचे ती मशीन दाखवण्यात आले आहे. बघू शकता झेरॉक्स ही मुंबईमधील एक अजून एक संस्कृती होती, ते त्या टाईपचं पूर्ण इथे चित्र रेखाटलेलं आहे. इथे डबेवाल्यांचा डब्बा दाखवण्यात आलेला आहे. पुढे जाऊन बघू शकता इथे कुलींचा जो मुंबईचे कुली होते, जे आयडेंटिटी आहे मुंबईची, जे रेल्वे स्टेशनवरती तुम्ही आल्यावरती कुली पाहता त्यांचा बॅच आहे. इथे धारवाल्याचं धारचं एक इन्स्ट्रुमेंट ठेवलेलं आहे. इथे जे मुंबईमध्ये चाबूकवाले जे ते येतात त्यांची एक चित्र दाखवलेलं आहे. इकडे बघू शकता त्यांचा चाबूक पण दाखवलेलं आहे. आणि हे जे आहेत, हे जे बॉलिवूड इंडस्ट्री मुंबईची जी चित्रनगरी आहे त्यातील जे कलाकार आहेत त्यांचे चित्र.